हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा करत्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असावी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 17 एप्रिल 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, आयन उत्तर, ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. दुपारी 3:15 नंतर दशमी तिथीला सुरुवात होते. वार शुक्र बुधवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे आश्लेषा नक्षत्र आहे, जे अहोरात्र दिवस आणि रात्र असणार. योग मित्रांनो शूल योग आहे आजचा. रात्री 11:50 नंतर गंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो आजचे कौलव करण आहे. दुपारी 3:15 नंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 4:21 नंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो आता प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता कशी असेल ते आपण आता पाहू. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार.
मुंबई भागातील सूर्योदयास्त मित्रांनो याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी 6:21 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:56 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. सकाळच्या पूजेसाठी तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाण शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सराणां क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मास शुक्ल पक्षे बुधवार वासरे आश्लेषा नक्षत्र शूलयोगे कौलव करणे नवमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, हा संकल्प या ठिकाणी संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 3:15 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला एखाद्या धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विशेष धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक विशेष सेवा जी आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले काम अधिक सुलभ होईल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. यात सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले आहेत. दिनांक 18, 20, 21, 22, 26, 28 मे दिनांक 1, 2 आणि 5. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 22, 26, 28. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 21, 26 मे दिनांक 1, 3 आणि 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 22 मे दिनांक 1, 2, 3. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 21, 26, 28 मे दिनांक 1, 3 आणि 5. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 28, 29. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 20, 21, 22, 26, 28 मे दिनांक 1 आणि 2. वास्तु शांती करण्यासाठी मुहूर्त दिलेले नाहीत मित्रांनो. तसेच भूमिपूजन व पायाभरणीसाठी देखील मुहूर्त या मासामध्ये नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण ती करू शकता. यासाठी आपल्याला पंडिताचा आधार घ्यायचा आहे. घरी करा किंवा मंदिरी करा एखाद्या, पण ते देवकाळामध्ये प्राणप्रतिष्ठा मूर्तींची व्हायला हवी. आणि खरोखरच मूर्तीची आपल्याला गरज असेल तरच आपण ती खरेदी करून त्याची प्राणप्रतिष्ठा करा. कारण प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर सतत रोज त्यावर अभिषेक होणे गरजेचे आहे. हा जर अभिषेक झाला नाही तर मूर्तीमध्ये प्राण ओतून देखील काही उपयोग पुढे होणार नाही. हळूहळू त्याची जागरूकता कमी होईल आणि आपल्याला आशीर्वाद देण्यालायक अशी मूर्ती राहणार नाही, हे लक्षात घ्या. यासाठी मुहूर्त मित्रांनो दिनांक 21, 26 मे दिनांक 1. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावं किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी, तरच आपले धार्मिक कार्य जे आहे ते बिना समस्या, बिना अडचण, बिना संकट पूर्ण होईल. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे, अत्यंत चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो श्री रामनवमी आहे. खरा श्रीरामाचा जन्म चैत्र नवमीला झालेला आहे. भगवान विष्णूचे हे एक त्रेतायुगातील अवतार कार्य आहे मित्रांनो, ज्यांनी दशानंदाला समाप्त करण्यासाठी हा अवतार धारण केला. तर याआधी जर कोणी श्रीरामाचा जन्म साजरा केला असेल तर तो मुहूर्ता नसताना किंवा अयोग्य वेळी, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये मुहूर्ताचे महत्व हे अत्यंत आहे. जे काही आपण कार्य, मग ते शुभ असो किंवा अशुभ असो, आपण मुहूर्त समय जर केले तर त्याचे पूर्णपणे फळ आपल्याला मिळते मित्र. आणि मुहूर्त सोडून जर आपण काम केली तर त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. एखाद्या वेळेला आपल्याला त्याचे नुकसान देखील सहन करावे लागते. तेव्हा श्रीरामाचा जन्म हा श्रीरामनवमीला दुपारी मध्यान्ह हा साजरा करायचा आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. पण त्याआधी पण आपल्याला एक मी सांगू इच्छितो की जर श्रीराम हे आपले इष्टदेवता असतील किंवा कुळदेवता म्हणून असतील तरच आपण या उत्सवामध्ये भाग घ्यावा, अन्यथा भाग घेऊन तसा फायदा होणार नाही. कारण आपली देवता वेगळी आणि आपण पूजन करत आहोत ती देवी वेगळी, देवता वेगळी असं व्हायला. तर साधारण 12:35 हा मध्यान्हीचा काळ आहे, कारण सूर्योदय दिनमानाच्या हिशोबाने प्रत्येक गावाचा थोडाफार 1-2 मिनिटाचा फरक पडू शकतो. तर 12:35 ला हा जन्म श्रीरामाचा झालेला आहे मित्र. तेव्हा आपल्याला जर हा घरी उत्सव करायचा असेल तर त्यासाठी मूर्ती रामाची ही जागृत हवी, नसेल तर मग आपण सरळ श्रीराम मंदिर गाठावे आणि त्या ठिकाणी स्टार्ट टू एंड असा हा कार्यक्रम अटेंड करावा, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहता येईल, अनुभवता येईल आणि त्याचे फळ नक्कीच आपल्याला चांगले मिळेल. मित्रांनो, दुसरा एक आणखी एक धर्म कर्मकांड आहे, ते म्हणजे जे आपण चैत्र प्रतिपदेपासून देवीला, आपल्या कुलदेवीला घटी बसवली असेल, कारण चैत्र आणि अश्विन नवरात्र हे दोन नवरात्र म्हणून आपण आपल्या काही कुटुंबामध्ये पाळल्या जातात, हिंदू कुटुंबामध्ये. तर ज्यांनी कुलदेवीला घटी बसवले असेल त्याचे विसर्जन आजच्या दिवशी होणे गरजेचे आहे. सकाळच्या वेळेमध्ये तिथी संपण्याआधी, असे नाही की सायंकाळी, कारण दुपारी 3:15 नंतर दशमी तिथी होते, दशमीला आपण विसर्जन नाही करायचं, ते नवमीलाच. म्हणजे सूर्योदय आपल्याला महानैवेद्य दाखवून महाआरत्या करून कुलदेवीचा चांगला मान सन्मान करून कन्यापूजन वगैरे काय असेल तर जे अश्विन नवरात्राप्रमाणेच आपल्याला हे सगळं काही करायचं आहे आणि विसर्जन देखील त्याचप्रमाणे करायचं आहे, वाहत्या पाण्यात, स्वच्छ पाण्यामध्ये, असे नाही की कुंडामध्ये किंवा तयार केलेल्या याच्यामध्ये पाण्यामध्ये साठलेल्या, तसं नाही, वाहत्या पाण्यात सोडून द्यायचे मध्यभागी. घरी तर अजिबात ठेवायचे नाही. काही लोक घरी देखील ठेवतात, अशी पार्थिव मूर्ती घरी ठेवणं उपयोगाचे नाही. पण आपण जर कुलदेवी म्हणजे आपल्या कुलदेवीला टाकाला किंवा मूर्तीला जर घटावर बसवले असेल तर फक्त आपल्याला ती हलवायचं आहे, घट हलवायचा आहे आणि परत अभिषेक वगैरे करून मूर्तीवर ती जागेवर ठेवून द्यायची आहे. हे मी मागील व्हिडिओमध्ये अनेक वेळा सांगितले आहे, हे लक्षात घ्या. पार्थिव मूर्ती असेल तरच ती आपण विसर्जन करणार, अन्यथा नाही, बाहेर जाण्याचे कारण नाही. अग्नी पृथ्वीवर दुपारी 3:15 नंतर आहे मित्रांनो.
या वेळेनंतरच आपल्याला जर यज्ञया कर्मकांड करायचे असेल तर आपण ते करू शकता मित्रांनो नव्याने, पण ते पुढे कसे कंटिन्यू राहील याचीही खबरदारी आपल्याला घ्यायला हवी, अन्यथा बंद पडले तर आपल्याला दोष लागणार नाही. राहुकाळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये जर आपली महत्वाची जी कामे ती होत नसतील ते कृपा करून ती इतर वेळेमध्ये पूर्ण करा, कारण राहू काळ आपल्यासाठी योग्य दिसत नाही असे समजून मित्रांनो संकल्प सोडून केलेले कोणते धार्मिक कर्मकांड जे असते हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि त्याचे फळ आपल्याला प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो मित्रांनो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवार असं शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुभ कल्याण. हरि ओम महादेव.